बातमी गोव्यातून. गोव्यात पॅराग्लायडिंगच्या वेळेला दुर्घटना घडली आहे. पॅराग्लायडिंग वेळी दोघांचा मृत्यू झालाय. पर्यटक तरुणी आणि प्रशिक्षकाचा दरीत कोसळून मृत्यू झालाय. बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या साहसी क्रीडा कंपनीमुळे दुर्घटना घडलेली आहे. पुण्यातील रहिवासी शिवानी डाबले आणि तिचा प्रशिक्षक सुमल नेपाली अशी मृतांची नावं आहेत. नेपाली हा नेपाळचा नागरिक होता. शनिवारी संध्याकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान उत्तर गोव्यातील केरी पठारावर हा अपघात घडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शिवानीनं बेकायदेशीरपणे कार्यरत असलेल्या हाईक अँड फ्लाय या साहसी क्रीडा कंपनीसोबत पॅराग्लायडिंग करण्याचा निर्णय घेतला होता. पॅराग्लायडरने उड्डाण केल्यावर ते लगेचच दरीत कोसळलं. पॅराग्लायडरचा एक दोर तुटल्यानं ते दरीतील खडकांवर आदळले आणि त्यामुळे गंभीर जखमी झाले. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश परबत. अविनाश, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच अतिशय दुर्दैवी घटना ही समोर येत आहे. गोव्याला पॅराग्लायडिंगसाठी गेलेली पुण्यातील तरुणीचा मृत्यू झालाय. त्याचबरोबर त्याच्यासोबत जो प्रशिक्षक होता त्याचा देखील मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
जी
शनिवारी साधारण संध्याकाळी 4:30 ते 5च्या दरम्यानची ही घटना आहे. आणि आपल्याला माहिती आहे पॅराग्लायडिंग करण्यासाठी पुणे, मुंबई असेल किंवा गोवा असेल अशा उंच ठिकाणी पॅराग्लायडिंग केली जाते आणि त्या ठिकाणी हे अशा प्रकारच्या ठिकाणी हे शोधत असतात.
जी
आणि गोव्याला हे पुण्याची तरुणी गेल्यानंतर हे अतिशय दुर्दैवी घटना ही समोर आलेली आहे.
जी
आता यावर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अवैध अशा हाईक अँड फ्लाय या साहसी क्रीडा कंपनीसोबत जे ही तरुणी गेली होती तिच्यामुळे हा मृत्यू झालेला आहे.
जी जी
परंतु एका खडकाला धडकून तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात आलेलं आहे. वरतून पॅराग्लायडिंगसाठी उडी घेतल्यानंतर त्या पॅराशूटचा एक धागा तुटला आणि त्यामुळं ही खडकावर आदळली आणि यामध्ये तिचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे.
जी जी धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
पद्मा.